आताच मी आणि माझ्या परिवाराने मतदान केलेलं आहे. लोकशाहीमध्ये जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून ज्या भारताच्या लोकशाहीला मानलं जातं, त्या लोकशाहीमध्ये ही निवडणूक एक अत्यंत मोठी आणि महत्वाची प्रक्रिया आहे. पुढच्या पाच वर्षाकरता या देशाचा कारभार कोणत्या सक्षम हातांमध्ये द्यायचा याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून मी, माझ्या पत्नीनं, माझ्या आईनं, आमच्या परिवारानं सगळ्यांनी या ठिकाणी nagpur मध्ये मतदान केलं आहे. आणि आमची सर्वांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी मतदान करावं, मोठ्या संख्येनं मतदान करावं आणि देशामध्ये एक मजबूत सरकार आणण्याकरता मतदान करावं.